yawal येथील पंचायत समितीच्या आवारात राष्ट्रीय जनसेवा पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनी कार्यकर्त्यांना धावती भेट दिली आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटन बांधणी यावर चर्चा करण्यात आली. आगामी काळात पक्ष संघटन कशा पद्धतीने वाढवलं पाहिजे याबाबत जिल्हाध्यक्ष यांनी तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रविवार दिनांक 4 February रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाध्यक्ष यावलला आले होते. yawal येथील पंचायत समितीच्या आवारात राष्ट्रीय जनसेवा पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिवराम ठाकरे यांनी धावती भेट दिली व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना बोलावून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा केली. मतदारसंघात yawal तालुक्यात कशा पद्धतीने आपण पक्षवाढीसाठी प्रयत्न केले पाहिजे, पक्ष संघटन कसे वाढवले पाहिजे याबाबत त्यांनी कार्यकर्त्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष रमेश निंबायत kingaonkar, ॲडव्होकेट राजू बोरनारे, प्रकाश बर्डे, किशोर हातकर, युवराज खंबायत, राजेंद्र सोंजे, ॲडव्होकेट निंबाळकर, योगेश पाटील कोळवतकर, योगेश चौधरी, हितेश चौधरी, गौरव मिस्त्री, भूषण बोरसे, सुखदेव इंदाटे, शांताराम सुरवाळे, नामदेव झुरकाळे, संदीप निंबायत kingaonkar, Sachin बर्डेसह आदींची उपस्थिती होती.
ते आले ते काका, नामदेव काका ते आले. आले, आले. या ना हो.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना विनंती करत आहे, आपल्या राष्ट्रीय जनसेवा पक्षामध्ये yawal तालुक्यामध्ये धावती भेट घेतलेली आहे. आपले सुरेशदादा ठाकरे साहेब यांचं जिल्हा अध्यक्षपद मिळालेलं आहे आणि उपाध्यक्षपद राजू बोरनारे भुसावल यांचं पद मिळालेलं आहे. आणि तिसरं म्हटलं सचिव म्हणून प्रकाश बर्डे सर आणि जिल्हा किशोर संघटक म्हणून किशोर आतकर सर मुक्ताईनगर आणि संपर्क जिल्हा प्रमुख युवराज कांबळे चोपडा, शहर सचिव राजेंद्र सोनवणे आणि कायदेशीर सल्लागार आहेत निंबाळकर साहेब जळगावकर. आणि तसेच त्याचप्रमाणे योगेश पाटील, योगेश तेली, आपले मित्र बंधू भगिनी सर्व यांना हजर असलेले आहे. त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहे. पहिले फुलगुच्छ घेऊन
जिल्हा सचिव रमेश निंबायत,
आणि उपाध्यक्ष रमेश निंबाळकर यावलकर आहे उपाध्यक्ष, त्यांचं दोघांचं स्वागत करीत आहे. मी बोल
तालुका प्रमुख
तालुका
हा तालुका प्रमुख आहे.
तुम्ही करा त्यांना.
yawal तालुका प्रमुख आहे. yawal तालुका प्रमुख
yawal तालुका प्रमुख यांचं स्वागत करीत आहे.
नामदेव नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपले सर्व समाजबंधू व जमलेले सर्व मित्रबंधूंना आपली विनंती करून सांगणे आहे की आपले राष्ट्रीय जनसेवा पक्ष हे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये व सर्वात दूर राष्ट्रीय जनसेवा पक्ष हे उपलब्ध झालेले आहे. तर ह्या पक्षाला आपल्याला बलाढ्य करायचं आहे आणि बलाढ्य करून यांच्यामध्ये लोकसभा विधानसभाचे उमेदवार आपल्याला जाहीर करायचे आहे व त्यांना निवडून द्यायचे आहे. त्यासाठी yawal गावामध्ये शहर गावात आपले जिल्हाध्यक्ष माझं सुरेश शिवराम ठाकरे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी या पक्षाचा जिल्हाध्यक्षपद गाडेकर दादा यांनी मला दिलं. त्याच्यानंतर माझ्याजवळ काम करणारे उपाध्यक्ष 4 आहे. रमेश भाऊ kingaonचे उपाध्यक्ष, वकील साहेब बोरनारे सर उपाध्यक्ष व तसेच सर्व पदाधिकारी, तालुकावाले अध्यक्ष हे सर्व मंडळी हजर आहे. आपल्याला yawal शहरात धावती भेट घेतलेली आहे. आपल्याला राष्ट्रीय जनसेवा पक्ष हा आपल्याला बलाढ्य करायचा आहे. बलाढ्य करून सर्व जाती धर्माच्या लोकांची समस्या आपल्याला सोडायची आहे. ज्यांना वीजबद्दल, बेघर पलाटीबद्दल, रेशिंगबद्दल, आधार कार्डाबद्दल किंवा जे निम्मे तिकीट लागतं, जे अडीअडचणी असेल आपल्या समाजबांधवाच्या, इतर बारा बोलीचे दास सर्व समाज लोकांच्या जे बी काही अडीअडचणी असतील ते आपल्याला सोडायचे आहे. आणि यांच्या सेवेसाठी हे पक्ष राष्ट्रीय जनसेवा पक्ष हे आहे. यांच्यातून अडीअडचणी आपल्याला सोडायची हिंमत ठेवायची आहे आणि आपला पक्ष बलाढ्य करायचे आहे. माझे दोन शब्द समाप्तो. जय महाराष्ट्र, जय भारत.
जय महाराष्ट्र. राष्ट्रीय जनसेवाचा विजय असो.
राष्ट्रीय जनसेवा पक्षचे संस्थापक महावीर गाडेकर, तसेच या कर्मभूमी, तसेच जिल्हाध्यक्ष सुरेशदादा ठाकरे, रमेश भाऊ, नंतर मी ॲडव्होकेट राजू बोरनारे या पक्षाचा जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष या नात्याने मी सर्वांना सांगू इच्छितो की आमचा पक्षाच्या नावामध्ये जनसेवा आहे. जनसेवाच्या या जनसेवा करण्याच्या उद्देशानेच आम्ही या पक्षात स्थापन आलेलो आहे. त्याप्रमाणे yawal तालुक्यामध्ये आज जिल्हाध्यक्षांनी ही धावती भेट घेतली. त्यांना धावती भेट घेऊन त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. त्यासोबतच आम्ही yawal शहरामध्ये एक प्रबळ असा उमेदवार येणार आहे, त्या उद्देशाने पक्ष बांधणीसाठी आज रोजी ही पहिली मीटिंग घेण्यात आलेली आहे. तरी माझी सर्वांना विनंती की या पक्षांना आम्हाला सर्वांना भरभरून प्रेम द्यावे ही विनंती.
2 मिनिटं. मी yawal तालुका संपर्क प्रमुख संदीप भाऊ निंबायत, kingaon. आलेल्या मान्यवरांचं मी हार्दिक स्वागत करतो आमच्या तालुक्यामध्ये आणि जिल्हाध्यक्ष साहेबांचेही स्वागत करतो. त्यांनी वेळ काढून आम्हाला भेट दिली. पक्ष बांधणीकरता आम्ही सदैव तत्पर आहोत आणि त्यांच्या कार्य ते सांगतील त्या कार्यानुसार आम्ही त्यांच्यासोबत हमेशा साथ राहू.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.